नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करणं हे देशासाठी गरजेचं आहे. देश वाचवायचा असेल तर आमच्यापुढे दुसरा पर्याय नाही. त्यांचे कठोर निर्णय देशातील प्रत्येक नागरिकाला कोणत्याही प्रलोभनाशिवाय आरामदायी जीवन देत आहेत. त्यासाठी भाजपचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना विजयी करून पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करावे, असं आवाहन माजी विधान परिषद सदस्य महांतेश कवटगीमठ यांनी केलं. भाजपचे चिकोडी लोकसभेचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारासाठी पट्टणकुडी जिल्हा पंचायत कार्यक्षेत्रात आयोजित विविध गावातील प्रचार बैठकांमध्ये ते बोलत होते. उमेदवार खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, चिकोडी मतदारसंघात पायाभूत सुविधा, केंद्र सरकारचे अनेक प्रकल्प पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. तुमच्या सर्व सुखदुःखात यापुढे आम्ही तुमच्या सोबत आहोत. मला पुन्हा एकदा सर्वांची सेवा करण्यास आशीर्वाद द्यावा, असंही त्यांनी यावेळी आवर्जून म्हटलं. भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश अप्पाजी गोळ, राजू श्रीपन्नावर, किरण पाटील, विनायक पाटील, पवन महाजन, संजय पाटील, सोमशेखर सरवडे, अभिषेक पाटील यांच्यासह स्थानिक नेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.